नमस्कार भावांनो, हे बघा मी सध्याला उस्मानपुरामध्ये आहे, वार्ड क्रमांक एकाहत्तर, छत्रपती संभाजीनगर. तर आपल्या पश्चिम मतदारसंघामधले जे कार्यसम्राट म्हणून ओळखले जाणारे आमदार साहेब जे आहेत संजय शिरसाट यांचा चौथ्यांदा विजय झालेला आहे. तर आपल्या वार्डामधले जे वार्ड क्रमांक एकाहत्तरचे जे कार्यकर्ते जे आहेत तर फार जल्लोषामध्ये आहेत. तर इथल्या नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
श्री शिवाजी सूर्यवंशी.
बर, काय काय म्हणतो उत्सव, काय म्हणतो तुमचा? संजय शिरसाट साहेब निवडून आलेले आहेत, कसा आहे जल्लोष, कसा आहे?
उत्सव तुम्ही बघित जल्लोष तुम्ही बघितला ना, सर्व गुलालाने आम्ही खूप जल्लोष केला, आम्हाला खूप आनंद झाला. संजय शिरसाट साहेब निवडून आले. आमच्या वार्डामध्ये आम्ही आमचे माननीय संज राजेंद्र सिंग जबिंदा यांच्या नेतृत्वात आम्ही भीमपुरा, उस्मानपुरा या वार्डामध्ये आम्ही जबिंदा सेठच्या आता नेतृत्वाखाली सर्वांनी काम केलं आणि संजय शिरसाट साहेबांना निवडून आणलं.
दादा नमस्कार.
माझं नाव संतोष प्रकाश जाधव, भारतीय जनता पार्टी क्रांती चौक मंडळ सरचिटणीस. आमचं काम म्हणजे युतीमध्ये खूप छान, पूर्व राहून द्या, मध्यम राहून द्या, पश्चिम राहून द्या, तिन्ही सीट आम्ही आणलेले. सर्वांनी काम केलं आणि खूप छान काम केलेलं. आमचे उस्मानाबाद ते राजेंद्र सिंग जबिंदा यांच्या नेतृत्वात आम्ही सर्वांनी काम केलं, खूप आनंद आहे.
दादा आपली काय प्रतिक्रिया आहे?
उस्मानपुरा शाखा प्रमुख विनोद व्यवहारे.
काय नाही, हे झालं तुमचं नाव, पण आता सध्याला शिरसाट साहेब निवडून आलेले आहेत, तर तुमच्या पूर्ण वार्डामध्ये जो उत्साह जो झालेला आहे, सगळे तुम्ही जो आनंद साजरा करतायत त्याच्यावरती काहीतरी प्रतिक्रिया द्या.
हो, ते तर कार्यसम्राट आहे पहिल्यापासूनच. त्यांना सांगितलं होतं, ज्या दिवशी मतदान मतदान झालं होतं त्या दिवशी ते कार्यसम्राट म्हणून ओळखले जातात, म्हणून आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती ते येणार म्हणजे येणार. महायुतीचे सर्वजण आले निवडून.
दादा काय आपली काय प्रतिक्रिया आहे? बोला बोला बोला, या समोर या, Rok Thok बोलायचं, घाबरायचं नाही. बर. काय
संजय भाऊ निवडून आले तेच आपल्याला एकदम मनापासून आनंद आहे.
बर, काय झालं?
सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि गुरु गोविंद सिंग पुरा ह्या वार्डामध्ये राजेंद्र सिंग जबिंदा यांनी आम्हाला खूपसं प्रतिसाद देऊन पुढं चालना दिली व आम्हाला सांगितलं की तुम्ही काम करा, तुमच्या पाठीशी मी आहे. व संजू भाऊही तिकडनं कार्यसम्राट आहेत. काय त्यांनी ज्या प्रकारे सगळं काही हे केलं आम्हाला सपोर्टिंग, म्हणजे ते अविश्वसनीय.
जसं की दादा मला तुम्ही अगोदर बोलले होते की आपण मी अगोदर तुमची प्रतिक्रिया घेतली होती, तर तुम्ही मला अगोदर बोलले होते, तर म्हणजे हा विजय जो आहे तर हा जो विकास त्यांनी जो केला हा त्याच्यामुळेच झाला का?
शंभर टक्के विकासावर शंभर टक्के विकासावर काम झालेलं आहे.
काय प्रतिक्रिया आहे?
कार्यसम्राट त्यांचं नावच कार्यसम्राट ठेवलेलं आहे. त्यांनी विकास केलेले आहे पश्चिममध्ये. सगळे लोक आता जे म्हणतायत ना, विरोध करतायत, त्यांना माहितीच नाही, त्यांनी त्यांना माहितीच नाही विकास काय झालेला आहे. ते फक्त विरोधातच काम करतात, ते बाकी त्यांना दुसरं काही येतच नाही ना. संजय शिरसाट साहेबांनी विकास केलेला आहे पश्चिममध्ये.
जय श्रीराम.
बघू शकता भावांनो, पश्चिम मतदारसंघामध्ये सगळं खुशीचं वातावरण आहे, सगळीकडे गुलालच गुलाल दिसतोय.